नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, युडायस प्लसमध्ये शाळा स्तरावर दरवर्षी आपल्याला student profile Update करणे आवश्यक असते. त्यासाठी G P Genral profile, E P Enrollment profile आणि एफ पी Facility प्रोफाईल कसे Update करावे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. या ठिकाणी मी गुगलवर जातोय आणि या ठिकाणी युडायस प्लस एवढा शब्द आपल्याला टाकून घ्यायचा आहे. युडायस प्लस हा शब्द टाकल्यानंतर या ठिकाणी बघा, ही पहिली जी वेबसाईट ओपन झालेली आहे त्याच्यावर आपण क्लिक करू. या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, अशा प्रकारची स्लाइड आपल्याला दिसेल. या ठिकाणी बघा, मोबाईलच्या वरच्या बाजूला उजव्या साईडमध्ये या ठिकाणी या ठिकाणी बघा, log in for all module यावर क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करून घ्या. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, सिलेक्ट स्टेट, या ठिकाणाहून आपलं स्टेट निवडून घ्यायचं आहे, जसे की आपलं महाराष्ट्र, आणि गो म्हणायचं आहे. गो म्हटल्यानंतर या ठिकाणी विविध प्रकारच्या टॅब या ठिकाणी आपल्याला दिसतील. तर आपल्याला काम करायचं आहे, या ठिकाणी बघा, हे जे स्टुडंट मॉड्यूल दिसत आहे आपल्याला टीचर मॉड्यूलच्या खाली, यावर लॉग इन करून घ्यायचं आहे. मी लॉग इन करून घेतो. या ठिकाणी बघा, आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. मी युडायस नंबर टाक युडायस नंबर आणि या ठिकाणी पासवर्ड टाकून घेतल्यानंतर कॅप्चा टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारचं पेज ओपन होईल. आपल्याला काम करायचं आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे लालमध्ये, या यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा पॉपअप येईल, याला आपण क्लोज करून घेऊ. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला दिसत आहे data entry active, data not certified, view class wise. तर आपल्या शाळेमध्ये असणारे सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसतील आणि विद्यार्थी जर इम्पोर्ट केले असतील तर ते सुद्धा दिसतील या ठिकाणी. तर आपल्याला स्कूल डॅशबोर्ड हे जे पहिलंच ऑप्शन आहे मोबाईलच्या वरच्या बाजूला डाव्या साईडला, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. स्कूल डॅशबोर्ड यावर मी क्लिक करून घेतोय. या ठिकाणी बघा, स्कूल डॅशबोर्ड यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा स्कूलचा डॅशबोर्ड येते. या ठिकाणी व्ह्यू क्लास वाईज वरच्या साईडला यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लास वाईज सर्व स्टुडंट आपल्याला दिसतील. आपल्याला ज्याही वर्गाचं जी पी ई पी आपल्याला अपडेट करायचं आहे त्यासाठी आपण त्या वर्गाच्या व्ह्यू मॅनेज यावर क्लिक करू. मी आता क्लिक करून घेतोय. या ठिकाणी बघा, पहिल्या वर्गाचे स्टुडंट जर आपल्याला ॲड करायचे असतील तर ॲड स्टुडंटचा टॅब दिलेला आहे. त्यानंतर व्ह्यू मॅनेज यावर क्लिक केल्यानंतर त्या वर्गातील विद्यार्थ्याची प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही एक जी विद्यार्थिनी आहे या ठिकाणी जर आपण बारकाईने अभि बघितलं तर क्लास दिलेला आहे, नंतर grade, P E N number, student name, त्यानंतर gender, date of birth, entry status. तर या ठिकाणी जर बघलं बघितलं आपण या ठिकाणी बघा तर या ठिकाणी not started आहे आणि या ठिकाणी जी पी, ई पी आणि एफ पी दिलेला आहे. तर आपल्याला आता एक एक ऑप्शन यातलं खोलायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी जाऊ, जी पीवर मी क्लिक करतोय. जी पीवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा जेंडर, या ठिकाणी बघा फादर्स नेम जे काही असेल ते, Aadhaar number, pin code, alternate mobile number, mother tongue, minority group, C W S N हे सर्व बघून घ्यायचं आहे. डिसेबिलिटी सर्टिफिकेट या ठिकाणी सर्व ऑप्शन दिलेले आहे. या ठिकाणी बघा, when the student whether the student is Indian national यावर येसवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे Genral profile झाल्यानंतर या ठिकाणी बघा आपण सेव्ह करत चालायचं आहे. आता मी याला सेव्ह करून घेतोय जी पीवर. जी पीचं काम आपलं मग झालं. जर ब्लड ग्रुप आपल्याला माहीत नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन हा पर्याय निवडा. जेव्हा केव्हा आला तेव्हा यामध्ये सबमिट करायचं आणि सेव्ह म्हणायचं. मी सेव्ह म्हटलेलं आहे. या ठिकाणी पहिला आपला जो जी पी होता तो अपडेट झालेला आहे. त्यानंतर आपलं दुसरं काम आहे.
ई पी म्हणजे Enrollment profile. या ठिकाणी बघा, ॲडमिशन नंबर टाकून घ्यायचा आहे, क्लासचा वर्गाचा रोल नंबर टाकून घ्यायचा आहे, लँग्वेज ग्रुप स्टडीड हे भरून घ्यायचं आहे. यानंतर subject group studied by the student, grade wise student in the previous last academic year, यानंतर medium instruction, medium of instruction, admission date, academic state of student in previous academic year, status of student in previous academic year, whether admitted under section twelve C of R T Act, या सर्व बाबी या ठिकाणाहून भरून घ्यायच्या आणि पुन्हा सेव्ह म्हणायचं आहे आणि सेव्ह म्हटल्यावर नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी बघा, एफ पी म्हणजे Facility प्रोफाईल. या ठिकाणी आपण शालेय विद्यार्थ्यांना गणवेश आणि टेक्स्टबुक्स याचा फायदा दिलेला आहे. त्यामध्ये त्यावर क्लिक करून घ्यायचं आणि खाली जर विद्यार्थी दिव्यांग असतील तर त्याची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी नोंदवावी लागेल. तर अशा प्रकारे Facility प्रोफाईल आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. मी आता हे कंप्लीट करून घेतोय. या ठिकाणी बघा, जे जे कॉलम आपल्याला लागू आहे, पुस्तक मिळाली आहे, फ्री फ्री युनिफॉर्म मिळालेला आहे, त्यामुळे त्यावर क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी डिसॅबिलिटी या ठिकाणी नो केलेला आहे मी. यानंतर N C C, N S S no केलेलं आहे. नंतर whether the capable handling digital device, म्हणजे डिजिटल डिव्हाइस हाताळतो का, मोबाईल वगैरे, यस असेल तर यस करायचं. या ठिकाणी वजन, उंची टाकायची. नंतर विद्यार्थी हा approximate distance of students residential to school, घरापासून शाळेचं अंतर लेस दॅन वन किलोमीटर गावातच राहत असल्यामुळे. तर हे सर्व झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे, सेव्ह करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, Facility data has been save successfully. आता मी नेक्स्ट म्हणतोय. या ठिकाणी एक पी डी एफ तयार होईल अशा प्रकारची. हे बघा, या ठिकाणी सर्व या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची पी डी एफ तयार झालेली आहे आणि या ठिकाणी शेवटी आहे कंप्लीट डाटा. यावर जर आपण क्लिक केलं तर या विद्यार्थ्याची सर्व माहिती. Are you sure you want to complete? Okay म्हणतोय. ओके म्हटल्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टुडंट जर भरायचा असेल तर नेक्स्ट विद्यार्थ्याची माहिती भरू शकता, अन्यथा बॅक येऊ शकता. या ठिकाणी बघा.
पुन्हा आपण स्कूल डॅशबोर्ड आलेलो आहे. या ठिकाणी व्ह्यू मॅनेज यावर जर क्लिक केलं तर आपल्याला जे सुरुवात होती बघा, या ठिकाणी not started जे होतं ते कम्प्लिटेड झालेले दिसते आपल्याला. बघा, जी पी, ई पी आणि एफ पी कम्प्लिटेड आणि वेळ पण दिलेला आहे. जे या ठिकाणी not started होतं ते कंप्लीट झालं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण शालेय विद्यार्थ्यांचा G P, E P, F P हे युडायस प्लस मध्ये अपडेट करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.